नमस्कार मित्रांनो, विमानाने प्रवास करण्याचा अनुभव प्रत्येकासाठी खास असतो. ढगांमधून उडणं, वरून शहरं, नद्या, पर्वत, दऱ्या पाहणं आणि काही तासांत आपल्या गंतव्यस्थानी पोहोचणं हे एक विलक्षण अनुभूती देतं. पण अनेक वेळा विमानातून प्रवास करताना प्रवाशांना अशी अनेक दृश्य बघायला मिळतात की कोणालाही आश्चर्य वाटेल. नुकतेच एका तरुणीलाही विमानातून असं दृश्य बघायला मिळालं तेव्हा तिचंही भान हरपलं. हे तिच्या आयुष्यातील मोठ्या स्वप्नासारखं होतं. रिची जैन एक उत्तम कंटेंट क्रिएटर आणि ट्रॅव्हलर आहे. इंस्टाग्रामवर 13 लाखाहून अधिक लोक तिला फॉलो करतात. अलीकडेच तिने एक व्हिडिओ पोस्ट केला आहे ज्यामध्ये ती विमानाने प्रवास करत आहे. मग पायलटने घोषणा केली, जर तुम्ही विमानाच्या डाव्या बाजूच्या खिडकीतून बाहेर पाहिलं तर तुम्हाला जगातील सर्वात मोठा पर्वत माउंट एव्हरेस्ट दिसेल. रिचीने व्हिडिओमध्ये सांगितलं की ती माउंट एव्हरेस्टवर चढू शकणार नाही, परंतु तो पर्वत पाहणं हे तिच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या स्वप्नासारखं होतं. रिचीने व्हिडिओमध्ये सांगितलं की तिने दिल्ली ते भूतानच्या फ्लाईटमधून माउंट एव्हरेस्टचं हे सुंदर दृश्य पाहिलं. भूतानचे विमानतळ अत्यंत धोकादायक मानलं जातं. रिचीच्या म्हणण्यानुसार जगातील केवळ 24 वैमानिकांना या विमानतळावर विमान उतरवण्याचं प्रशिक्षण दिलं जातं. हे विमानतळ पर्वतांच्या मध्ये आहे. तिने लोकांना आवाहनही केलं की जर त्यांनी कधीही फ्लाईट घेतली तर त्यांनी नेहमी डाव्या बाजूची जागा निवडावी. या व्हिडिओला 66 लाख व्ह्यूज मिळाले असून अनेकांनी कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. एकाने विचारलं की भूतानमध्ये उतरणं सुरक्षित आहे का, तर एकाने म्हटलं की असा नजारा पाहणं हा खूप अनोखा अनुभव असेल. एकानं म्हटलं की 2021 पर्यंत भूतानमध्ये विमान उतरवणारे 30 वैमानिक प्रशिक्षित झाले होते.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. आणि हो मित्रांनो, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका.